नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर majhi ladki bahin योजनेसाठी जे महिलांनी फॉर्म भरले होते त्यांचे पैसे यायला सुरुवात झाली. तर तुम्ही अजूनपर्यंत तुमचं बँक अकाउंट चेक नाही केलं आहे तर लवकरात लवकर जाऊन चेक करा, कारण की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी खुशखबरी देणार आहे जी आजच न्यूजमध्ये आलेली. तर मुख्यमंत्रींनी मा माझी लाडकी बहीण योजनेसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली. खूप महिलांचे जे फॉर्म होते ते एक्सपायर झालेले, ठीक आहे, म्हणजे रिजेक्ट झालेले. <clears throat> भरपूर महिलांचे जे फॉर्म होते ते रिजेक्ट झाले होते, तर त्यांचे पैसे आले नाही किंवा काही कारणास्तव त्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला आहे. तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी. आता ती आनंदाची बातमी काय आहे तर मी ते तुम्हाला सांगतो. तर एक सकाळ मीडियाची एक न्यूज आलेली की माझ्या लाडकी बहीण योजनेसाठी खुशखबरी आहे, खूप मोठा निर्णय घेतला गेला आहे. तर तो निर्णय काय आहे, तर तो निर्णय आहे की महिलांसाठी जो आता परत ते सप्टेंबरपर्यंत या अर्ज करू शकता, ठीक आहे. तर महिलांना पुन्हा अर्ज करण्याची सूट देण्यात आलेली आहे. ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहे किंवा काही डॉक्युमेंट्स प्रॉब्लेम झाले आहे किंवा कुठल्याही कारणास्तव त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला, त्यांचा जो फॉर्म आहे तो पुन्हा भरण्याची त्यांना संधी मिळणार आहे अजून एकदा. तर योजनेचा अर्ज भरण्याची जी मुदत आहे ती सप्टेंबरपर्यंत आहे. तर ही खूप मोठी खुशखबरी होती महिलांसाठी. तर याचे जसे ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू होईल तर मी तुमच्या तुम्हाला तुम या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाने कळवून देईल. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ठेवा. तर जसंच मला माहिती मिळेल मी चॅनलवर तुम्हाला कळवून देईल की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म आहे पुन्हा अप्लाय करणं सुरू झालेलं आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.